महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जयश्रीकांत यांच्या पुढाकारातून सुरू असलेल्या आम्हाला खेळू द्या या अभियानांतर्गत आंतरराष्ट्रीय दर्जाचे 4 प्ले पार्क बनवण्यासाठी CSN फर्स्टने पुढाकार घेतला आहे आणि त्यानुसार पहिले प्ले पार्क बनवण्यासाठीच्या करारनाम्यावरती आज महानगरपालिका कार्यालयात सह्या करण्यात आल्या. हे प्ले पार्क ज्योतिनगर स्थित पाण्याच्या टाकीखाली असलेल्या महानगरपालिकेच्या मोकळ्या जागेत बनवले जाईल. प्ले पार्कची संरचना आंतरराष्ट्रीय मानांकनाप्रमाणे करण्यात आलेली आहे. यातील उपकरणे मुलांची शारीरिक क्षमता, चपळता, सामूहिक खेळ भावना, त्याचबरोबर माफक जोखीम घेण्याची क्षमता यांचा विकास होईल या दृष्टीने संरचित करण्यात आलेले आहेत. शहरातील पायाभूत सुविधांचा विकास करण्यासाठी शासन आणि खासगी संस्था कशा एकत्र काम करू शकतात याचे हे उत्तम उदाहरण आहे. ही करारनामा आणि उपक्रमांची वैशिष्ट्य आहेत. यावेळी महानगरपालिकेतर्फे आयुक्त तथा प्रशासक जे श्रीकांत, शहर अभियंता अविनाश देशमुख, मालमत्ता सह आयुक्त संजय चामले, मुख्य उद्यान अधिकारी विजय पाटील, पुरस्कृत कंपनीतर्फे संचालक केदार देशपांडे, मिहीर सौंदलगीकर, CSN first तर्फे उपाध्यक्ष मुकुंद कुलकर्णी, सचिव बाळकृष्ण भाकरे, कार्यकारी सचिव हेमंत लांडगे, ऋषिकेश डोणगावकर यांची उपस्थिती होती.